अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी. मलकापूरहून मध्यरात्री खामगावकडे परतत असताना आमसरी फाट्याजवळ झालेल्या अपघातात शहरातील टाटा कॅपिटल कंपनीतील व्यवस्थापकाचा मृत्यू झाला असून त्याचा सहकारी गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त होत आहे. कंपनीच्या कामानिमित्त मुकेश बजरंगलाल शर्मा, वय वर्ष 27, राहणार देशमुख प्लॉट आणि कर्मचारी सूरज दिलीप आप्पा गादगे, वय वर्ष 25, राहणार चिंतामणी नगर हे मलकापूर येथे गेले होते. परतीच्या प्रवासात मध्यरात्री चिखली आमसरी फाट्याजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला समोरून धडक दिली. या धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच नांदुरा येथील ओमसाई फाउंडेशनची टीम घटनास्थळी धावली आणि तात्काळ जखमींना खामगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मुकेश शर्मा याला तपासून मृत घोषित केले, तर सूरज गादगे याची प्रकृती चिंताजनक असल्याने प्रथमोपचार करून त्याला अकोला येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.